चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. त्यापेक्षा काही महिलांसाठी वेगवेगळे प्रश्न आहेत, सगळ्या प्रश्नाची उत्तरं आणि ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तुमचा पंधराशे रुपये या संदर्भात सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो हप्ताला तुम्हाला या दिवशी वाटप होणार आहे. आता कधीपर्यंत वाटप होणार आहे? आज तर सव्वीस तारीख आहे, पाचच दिवस शिल्लक राहील ऑक्टोबर महिन्याला. मग जसं आजपर्यंत तुम्हाला हप्ते आले तसेच येणारे काही बदल आहे. आता अधिकृतपणे ई केवायसी बंद करण्याची घोषणा केलेली आहे. घोषणा केलेली म्हणजे तात्पुरती ई केवायसीला स्टे दिलेला आहे. मग ई केवायसी करावी का? तर अनेक जणांची साईट सुरळीतपणे चालू आहे, मग ई केवायसी होत आहे, मग स्टे दिलेला असताना ई केवायसी होते, मग करावी की ना करावी या संदर्भामध्ये आणि ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या कधीपर्यंत जमा होणार आहे आणि यांना म्हटलेला आहे याचा अर्थ काही महिलांना तो मिळणार नाही, मग त्या महिला कोणत्या आहेत ही सुद्धा. आणि काही महिला अशा असणार आहेत ज्यांना आजपर्यंत काही हप्ते आले नव्हते, परंतु आता इथून पुढे हप्ते यायला सुरुवात झाली. जसं महिलांना पंधरावा हप्ता आला परंतु त्या अगोदरचे हप्ते नव्हते आले, तसं आता सुद्धा होणार आहे. सोळाव्या हप्त्यासंदर्भात सुद्धा ती पण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही लाडके बहीण असताना या हप्त्याची तुम्हाला गरज असेल तर कमेंटच्या माध्यमातून सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जो आहे सगळ्या लाडक्या बहिणीला नक्की नक्की शेअर करा, कारण तुम्ही शेअर करत नाहीत, खूप महत्त्वाचं आहे. लाडक्या बहिणीला तुम्हाला ऑथेंटिक माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. आता जर पाहिलं असेल इथं तर लाडकीला ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार आहे असं म्हणताय तर नक्की सांगतो ती संदर्भात सगळी माहिती. बघा, दिवाळी झालेली आहे, अनेकाचं म्हणणं होतं की भाऊबीजेला लाडक्या बहिणीला सरकार गुड न्यूज देणार. स्वतः राज्याच्या उपमुख्यमंत्री तशी माहिती दिली होती, परंतु या संदर्भात अजून कुठली माहिती आलेली नाहीये. मग लाडक्या बहिणीला ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे? कारण मागच्या ज्या प्रोसेस आहेत त्या तीन प्रोसेस झाल्याशिवाय लाडक्या बहिणीला हप्ता मिळणार नाही का, ते पण आपण पाहूया. आणि पंधराशे रुपये कधी देणार आहे त्या संदर्भात बघा, लाडक्या बहिणीचा हप्ता लांबणी जाण्याची शक्यता आहे. ऑक्टोबर पंधराशे रुपये कधीपर्यंत हे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये लाडकीला जमा होणार आहे. आता याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुमचा ऑक्टोबरचा हप्ता तर तुम्हाला मिळणार आहे, काळजी करू नका. फक्त तो कधी मिळणार आहे हे पंधराशे रुपये. काही अनेक जणांनी स्क्रीनशॉट पाठवले की सर एकवीसशे रुपये मिळणार आहे म्हणे ना दिवाळी ओवाळणी, ठीक आहे, भाऊबीज ओवाळणी, तर अजिबात नाही. एकवीसशेच्या संदर्भात अजून कुठलीच तरतूदच नाहीये, नवीन तरतूद करतील, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एकवीसशे पण सध्याच्याला तरी दोन हजार पंचवीस संपेपर्यंत तुम्हाला एकवीसशे रुपये मिळतील ही आशा सध्याच्याला धरूच नका. दोन हजार सव्वीस मध्ये ती शक्यता आहे, परंतु सध्या पंचवीस डिसेंबर पूर्ण संपला तरीही तुम्हाला एकवीसशे मिळणार नाही, पंधराशे रुपये मिळतील. आणि ते सुद्धा आता ऑक्टोबरच्या हप्त्या संदर्भात दिलेली आहे. बघा, लाडक्या ऑक्टोबरचा हप्ता लांबणीवर जाणार आहे.
याची शक्यता सुद्धा सांगितलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या ज्या काय लाभार्थी आहेत त्यांना ऑक्टोबर जो हप्ता आहे, आता कसं राहतं माहिती का, सप्टेंबरचा हप्ता मिळाला पंधराशे रुपये की लगेच अनेक जण कॉल करतात, अनेक जण मेसेज करतात, अनेक जण कमेंट करतात की आता पुढचा हप्ता कधी आहे. तर त्यांनी जे काही नवीन मागच्या पाच महिन्यापासून सहा महिन्यापासून जे काही तुम्हाला पैसे येण्याचं त्यांनी गणित किंवा जे काही स्ट्रक्चर आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे त्याचं जर विश्लेषण आपण केलं तर साधारणतः तुम्हाला हप्ता कधीपर्यंत येतो ती पण माहिती यामध्ये मिळणार आहे. बघा, भाऊबीज मुहूर्त साधत पैसे जमा करतील अशी अनेक महिलांची अपेक्षा होती, परंतु दिवाळी लाडक्या बहिणीला खुशखबर मिळाली नाही. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले, जसे प्रत्येक महिन्याला निर्माण होतात. दरम्यान आता लाडकी बहिणीचा हप्ता लांबणीवर जाणार आहे का, तर हो, लाडक्या बहिणीचा हप्ता लांबणीवर जाणार आहेच, परंतु कधी कधी सरकारने काय केलेलं आहे, महिन्याच्या एंडिंगला सुद्धा लाडक्या बहिणीला पैसे दिलेले आहेत. महिन्यांची एंडिंग म्हणजे किती, अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख, तीस तारीख आणि एकतीस तारीख. तर शक्यता आपल्याकडे अजून पाच दिवस आहे. जर सरकारला वाटलं तर या पाच दिवसामध्ये सरकार जी आर काढून पैसे देऊ शकतं. दर महिन्याला तुमचा आता जी आर कंपल्सरी झालेला आहे. विविध विभागाचे पैसे घेऊन त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या खात्यात ते पैसे वितरित केले जातात. त्यामुळे पाच दिवसामध्ये जर सरकारने जी आर काढला, जी आर काढल्यानंतर त्या दिवशी सुद्धा पैसे आलेले आहेत, दुसऱ्या दिवशी सुद्धा पैसे आलेले आहेत. म्हणजे सरकारने जर अठ्ठावीसला जर जी आर काढला तर एकोणतीस, तीस, एकतीस पर्यंत तुमच्या खात्यात ते पैसे जमा होतील. ऑक्टोबर महिना संपायला अवघे त्या ठिकाणी पाच दिवस बाकी आहे. किती दिवस बाकी आहेत? पाच दिवस बाकी आहे. एकतीस तारखेचा महिना आहे. अद्याप लाडकीच्या हप्त्यासंदर्भात कुठलीही माहिती समोर आलेली नाहीये, यामुळे हा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यासोबत ज्या महिलांनी ई केवायसी केलेली आहे, बघा ई केवायसी ज्या ज्या महिलांनी केलेली आहे, काही त्याच्यामध्ये येस नो झालेला आहे, महिला कुठे येस करायचं नो झालेला आहे, ठीक आहे, ओके, काही काळजी करू नका. काही महिलांचं आधार कार्ड नंबर मिस्टरांचा टाकायचा होता किंवा वडिलांचा, तर आईचा टाकलेला आहे, मोठ्या बहिणीचा टाकलेला आहे, मोठ्या भावांचा असा असेल, काळजी करू नका. सध्या त्या संदर्भात कुठलीही नवीन अपडेट आलेली नाहीये. सध्याच्याला ई केवायसीला स्टे दिलेला आहे, परंतु तुमची ई केवायसी होत असेल तर करून घ्या, कारण तुम्हाला नंतरही करायचीच आहे, आत्ता बी करायची. वेबसाईटला जा, वेबसाईट सुरळीतपणे सुरू आहे, ई केवायसी करून घ्या लवकरात लवकर. ऑक्टोबर हप्ता लांबणीवर, ऑक्टोबर महिना संपायला काही दिवस उरले, पंधराशे रुपये पुढचे तुम्हाला कधीपर्यंत येणार आहे त्याच संदर्भात संपूर्ण माहिती इथं देणार आहे. तर बघूया ऑक्टोबरचा जो बघा पैसे जमा झाले असे म्हणतात, अजून कुठल्या महिलांपर्यंत पैसे आलेले नाहीत. आता एकंदरीत संपूर्ण जर हा आढावा घेतला आपण, एक सेकंद, हा ठीक, बघा आता तुमचा ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे, कोणता महिना, ऑक्टोबर महिना, तर ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत तुमच्या खात्यात येणार तर लक्षात ठेवा. आजपर्यंतची प्रोसेस एकूण चार प्रोसेस आहे. तुम्हाला जर हप्ता आला तर आज सव्वीस तारीख आहे, सत्तावीस तारीख, अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख, तीस तारीख आणि एकतीस तारीख या दिवसामध्ये सरकारने जी आर काढला, ठीक आहे, या दिवसात जर सरकारने जी आर काढला तर तुम्हाला पैसे या तारखेला मिळू शकतात. या कुठल्याही एका तारखेला पैसे येतील तीन दिवसात. सत्तावीसला काढा, अठ्ठावीसला काढा तर एकोणतीस, तीस, एकतीस मध्ये तुम्हाला पैसे येतील. आणि जर सरकारचा जी आर ऑक्टोबर महिन्याचे आजपर्यंत जर पाहिलं असेल तुम्ही जून महिना, जून महिन्यापासून जर आपण पाहिलं कधी जून महिना, या जूनचे पैसे तुम्हाला कधी मिळाले? जुलैमध्ये मिळाले. जुलैचे पैसे तुम्हाला कधी मिळाले? तर ऑगस्ट हा जो महिना, या ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला पैसे म्हणजे जुलै जूनचे जुलैमध्ये, जुलैचे ऑगस्टमध्ये, ऑगस्टचे तुम्हाला सप्टेंबरमध्ये आणि सप्टेंबरचे तुम्हाला ऑक्टोबरमध्ये असे पैसे मिळाले. तर ऑक्टोबरचे सुद्धा तुम्हाला नोव्हेंबरमध्ये पैसे मिळते. कधी? नोव्हेंबरमध्ये. परंतु नोव्हेंबरमध्ये कधी पैसे मिळतील? तर जी आर आल्याच्या नंतर, जी आर आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवसापासून पैसे यायला सुरुवात होते. जी आर आल्याच्या नंतर कधी कधी दुसरा दिवस, कधी कधी तिसरा दिवस. मग हा जो जी आर येणार आहे तर जी आर कधीपर्यंत येणार आहे तुम्हाला? तर लक्षात ठेवा, हा सरकारचा जी आर नोव्हेंबर महिन्यामध्ये साधारणतः जर सरकारने एक नोव्हेंबरला काढला, दोन नोव्हेंबर किंवा तीन नोव्हेंबर किंवा चार नोव्हेंबर या दिवसात सरकारने लाडक्या बहिणीचा सप्टेंबर महिन्याच्या हप्त्या, ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासंदर्भात जी आर काढला या चार तारखेला, तर मग तुम्हाला पाच, सहा आणि सात ऑक्टोबर पर्यंत पैसे जमा होऊ शकतात. म्हणजे शक्यता अशी आहे की लाडक्या बहिणीचा जो काही ऑक्टोबरचा हप्ता येणार आहे तर तो एक सात ऑक्टोबर पर्यंत, सात नोव्हेंबर पर्यंत, ऑक्टोबरचा सात नोव्हेंबर पर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होईल. आता महत्वाचा प्रश्न हा आहे, कोणाला पैसे येणार? बघा, पैसे जमा कुणाला होणार आहेत पंधराशे रुपये. त्याच्यात काही महिला अशा आहेत ज्या महिलांना मागचे हप्ते बंद झाले होते. बघा, दहावा हप्ता नव्हता आला, अकरावा नव्हता आला, बारावा सुद्धा नव्हता आला, तेरावा सुद्धा नव्हता आला, चौदावा सुद्धा नव्हता आला, परंतु त्या महिलांना सप्टेंबरचा पंधरावा हप्ता आलेला आहे. त्या महिलांना ऑक्टोबरचा सोळावा सुद्धा येणार आहे. यात काही महिला अशा असतील त्यांना पंधरावा सुद्धा आहे, चौदावा नाही मिळाला, पंधरावा सुद्धा नाही मिळाला, तर त्या महिलांना सुद्धा सोळावा हप्ता मिळणार आहे. पण का बरं मिळणार आहे? जर या महिलांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली असेल तर. अनेक महिला आहेत ज्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली, म्हणजे साधारणतः सध्याच्या घडीला एक छप्पन टक्के महिलांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली, म्हणजे साधारणतः एक कोटी एक पस्तीस ते चाळीस लाख प्लस महिलांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली. त्याच्यामध्ये ज्या महिलांना पैसे नव्हते मिळाले त्यांना पंधरावा मिळालाय, सोळावा सुद्धा मिळणार आहे. ज्यांना पंधरावा नाही मिळाला ई केवायसी झाली. आणि ज्या सव्वीस लाख महिला होत्या, सव्वीस लाख महिला ज्या अपात्र झाल्या होत्या, या सव्वीस लाख महिलांना महिलांपैकी ज्या महिला पात्र ठरल्या त्यांना सुद्धा हप्ते जमा होतील, लक्षात ठेवा. महत्वाचा ऑथेंटिक व्हिडिओ आहे, काळजी करू नका, पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत आणि सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून द्या, खूप महत्वाची माहिती आहे. चॅनल नवीन आहेत, अजून सबस्क्राईब नसेल केलं, पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन सुद्धा प्रेस.